नमस्कार मित्रांनो, सध्या आपण पाहतो की bilkis bano यांची केस पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलेली आहे. सुप्रीम कोर्टानं आत्ताच आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी याच्या रिलेटेड एक महत्त्वपूर्ण आदेश दिलेला आहे. तर सुप्रीम कोर्टाचा तो आदेश काय आहे, गुजरात स्टेट गव्हर्नमेंटचा स्टँड काय होता, दोन हजार दोन पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत या केसमध्ये कशा कशा डेव्हलपमेंट होत गेल्या, या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. जेव्हा जेव्हा असे लीगल पेच निर्माण झालेले आहेत आपल्या एक्झाममध्ये, त्याच्या रिलेटेड डायरेक्टली इनडायरेक्टली क्वेश्चन्स आलेले आपल्याला दिसतात. आणि सध्या ज्या मेजर केसेस आहेत असंही चालू घडामोडीसाठी आपल्याला त्या माहीत असायला हव्यात, कारण की कुठेही आपल्याला त्याच्यावरती क्वेश्चन प्री मेन्स इंटरव्ह्यू विचारला जाऊ शकतो. तर ही नेमकं केस काय आहेत आणि लीगल पेच काय आहेत या सगळ्या गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. सो या व्हिडिओमध्ये आपल्याला काय काय पाहायचं आहे, तर या केसचा इतिहास बघायचा आहे, कधीपासून ही केस सुरू झाली, याचे कारण काय होते, रिमिशन हा शब्द सध्या न्यूजमध्ये आहे, शिक्षा माफ करणं राज्य सरकारचा अधिकार असतो तो तो आपण बघणार आहेत. राष्ट्रपती राज्यपालांच्या अधिकाराव्यतिरिक्त हा अधिकार नेमकं वेगळा कसा आहे ते पण आपण बघणार आहोत आणि सुप्रीम कोर्टने दिलेले आताचे आदेश हे देखील आपण पाहणार आहोत. सो या इन्सिडेंटची सुरुवात केव्हा झाली? आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नाईन्टीजचा जो होता, नाईन्टीज जेव्हा दशक सुरू झालं तेव्हापासून भारतामध्ये हिंदू मुस्लिम जी कॉन्फ्लिक्ट्स होते, जे क्लॅशेस होते ते काही प्रमाणात वाढलेले आपल्याला दिसतात. अशाच याच्यामध्ये सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार दोन मध्ये जेव्हा काही भाविक अयोध्येवरून गुजरातकडे येत होते तेव्हा ही ट्रेन साबरमती एक्सप्रेस ही ट्रेन होती, ही गोध्रा स्टेशनवरती अडविण्यात आली आणि तेव्हा बरेचसे तिथे क्लॅशेस झाले आणि या क्लॅशेसमध्ये एकोणसाठ लोकांचा मृत्यू झाला, ज्याच्यात लहान मुलं, बायका आणि माणसं म्हणजे सगळ्यांचाच ह्याच्यामध्ये समावेश होता, त्यांचा मृत्यू झाला. आणि मग दंगा वापस पेटला, कारण की ह्याच्यामध्ये मरणाऱ्यांमध्ये मोस्ट ऑफ the majority he Hindu population होती, म्हणून पूर्ण राज्यभरामध्ये काय झाले, दंगे उसळले. आणि जेव्हा पूर्ण राज्यामध्ये दंगा पेटला होता अशा ह्याच्यातच मार्च तीन दोन हजार दोन रोजी bilkis bano यांच्या घरामध्ये काही दंगा करणारे घुसले आणि त्या प्रेग्नंट असताना त्यांच्यावरती गँगरेप झाला आणि त्यांच्या परिवारातील सात लोकांचा तिथे मर्डर करण्यात आला, खून करण्यात आला आणि मग त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. मग जेव्हा सुरुवातीला त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये अप्रोच केलं तर तिथे असा आरोप केला जातो की पोलिसांना केस घेण्यामध्ये रिलेक्टन्स दाखवला किंवा टाळाटाळ केली. प्लस जेव्हा केस पोलीस स्टेशनमध्ये गेली तेव्हा एव्हिडन्स वरती सुद्धा टॅम्परिंग करण्यात आली, म्हणजे एव्हिडन्स जे पुरावे होते त्याच्यामध्ये सुद्धा फेरबदल केले गेले, असा देखील आरोप इथे होतो आपल्याला. सो पुढे जेव्हा ही केस गेली, आता ही टाइम्स ऑफ इंडियाची टाइमलाईन आहे, एकदा ती फक्त आपण बघूयात. तिथपर्यंत आपण बघितलं की यस त्यांच्यावरती गँगरेप झाला आणि सात लोकांचा तिथे खून करण्यात आला होता. मग जेव्हा दोन नोव्हेंबर दोन हजार दोन आलं, नोव्हेंबर दोन हजार दोन मध्ये गुजरात पोलिसांना अपील केलं कोर्टामध्ये की केस बंद केली जावी, पण तसं झालं नाही, कोर्टाने याला रिफ्यूज केला आणि केस पुढे चालत राहिली.
प्लस दोन हजार तीन मध्ये त्याच्या पुढच्या वर्षी कोर्टाने हे मान्य केलं की सीआयडी गुजरातच्या क्राईम इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंटनं जी काही रिपोर्ट दिली आहे ती ट्रूथ आहे, पण त्याच्यामध्ये डिटेक्ट झाला नाही क्राईम, म्हणून ही केस अगेन पुढे चालत राहिली. दोन हजार तीन मध्ये bilkis bano ह्या सुप्रीम कोर्टामध्ये अप्रोच करतात आणि सांगतात की ह्या गुन्ह्याची तपासणी सीबीआय मार्फत केली जावी. आणि मग एप्रिल दोन हजार चार मध्ये सीबीआय मार्फत ह्या केसची काय होते, छाननी केली जाते, ज्याच्यामध्ये चौदा लोकांवरती आरोप केले जातात. चौदा लोक त्याच्यामध्ये आरोपित होते. आणि सप्टेंबर दोन हजार चार मध्ये ही केस जी होती, जी सीबीआयच्या स्पेशल कोर्टाकडे गेलेली होती, ती गुजरातकडून महाराष्ट्रामध्ये म्हणजे मुंबई न्यायालयाच्या कक्षेमध्ये आणण्यात आली, कारण की तिथे वापस क्लॅशेस होतील, कारण की खूप सेन्सिटिव्ह मुद्दा होता ना हा, तर त्याच्यामुळे गुजरातमधून ही केस आली आपल्याकडे मुंबईमध्ये. आणि मग जानेवारी दोन हजार पाच मध्ये एकोणीस जणांवरती चार्जेस फाईल करण्यात आले. आणि शेवटी दोन हजार आठ एकवीस जानेवारी दोन हजार आठ मध्ये सीबीआयच्या स्पेशल कोर्टानं अकरा जणाला आजीवन कारावास म्हणजे लाईफ इम्प्रिझनमेंटची शिक्षा सुनावली. एका जणाला तीन वर्षाची आणि सात लोकांना निर्दोष सोडलं. म्हणजे अकरा जणांना काय झाली, लाईफ इम्प्रिझनमेंटची शिक्षा झाली. आता जेव्हा ही शिक्षा झाली तेव्हा बॉम्बे हायकोर्टमध्ये सुद्धा अपील करण्यात आलं, पण बॉम्बे हायकोर्टानं सुप्रीम कोर्टाने ही शिक्षा वापस पुढे चालविली. ओके, त्याच्यामध्ये काही सूट दिली नाही. आणि एप्रिल दोन हजार एकोणीस मध्ये सुप्रीम कोर्टानं गुजरात सरकारला ऑर्डर दिली की bilkis bano यांची नुकसान भरपाई करून द्या, त्याच्यासाठी त्यांना पन्नास लाख रुपये द्या, गव्हर्नमेंट जॉब द्या आणि घर द्या, म्हणजे त्यांची नुकसान. आता गँग रेप आणि रेप सारखे हे जे हिनियस क्राईम आहेत ह्याचं नुकसान कधीच भरून येत नाही, पण त्यांची लाईफ सर्व्हाइव्ह व्हावी त्याच्यासाठी त्यांना काही रिसोर्स मिळावेत म्हणून सुप्रीम कोर्टानं हा आदेश दिला. आणि मे पंधरा दोन हजार बावीस रोजी यातल्या एका प्रिझनरनं, अकरापैकी जो एक जण होता त्यानं सुप्रीम कोर्टात अपील केली की आमच्या शिक्षेवरती एकदा विचार केला जावा, कारण की आता बराच टाइम झालेला आहे, रिलीज केलं जावं. तर तेव्हा सुप्रीम कोर्टानं गुजरात सरकारला सांगितलं की एकदा बघा त्या केसेसमध्ये काय आहे. आणि ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये गुजरात सरकारनं काय केलं की अकराची अकरा जणांना रिलीज करून टाकलं ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये. आणि त्याच्या अगेन्स्ट bilkis bano वापस सुप्रीम कोर्टामध्ये गेल्या आणि सुप्रीम कोर्टामध्ये या डिसिजनच्या विरोधात अपील केली. आणि ह्या डिसिजनला सुप्रीम कोर्टानं काय केलं, अप म्हणजे रोखलं ह्या डिसिजनला. सुप्रीम कोर्टचं म्हणणं आहे की जेव्हा स्टेट गव्हर्नमेंटने ही शिक्षा माफ केली त्याच्यामध्ये व्यवस्थित विचार केला गेला नाही की हा क्राईम खूपच हिनियस होता, खूपच भयंकर स्वरूपाचा हा क्राईम होता आणि याचा पूर्व एकदम चांगला विचार करून डिसिजन घ्यायला पाहिजे होता, तर रिलीज करणं हे चुकीचं आहे अशा स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये. म्हणून आठ जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये सुप्रीम कोर्टानं सांगितलं की चौदा दिवसांच्या आत जेवढे रिलीज केलेले आहेत त्यांनी सगळ्यांनी वापस जेलमध्ये रिपोर्ट करावं, म्हणजे त्यांना वापस आता जेल त्यांची कंटिन्यू होणार आहे. तर ही कधी ऑर्डर दिली आहे, आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी. तर आता ह्या मामल्यामध्ये काही लीगल पेच आलेले आहेत. आता स्टेट गव्हर्नमेंटकडे काय आहे, स्टेट गव्हर्नमेंटनं कोणत्या कारणानं कोणत्या बेसिसवरती त्या लोकांची शिक्षा कमी केली होती किंवा त्यांना रिलीज केलं होतं, तर त्याला म्हटलं जातं प्रोव्हिजन ऑफ रिमिशन.
शिक्षा माफ करणं. आता आपल्यापैकी बऱ्याचशा आस्पायरंटला काय वाटतं की राज्यपाल जी शिक्षा माफ करतात किंवा राष्ट्रपती शिक्षा माफ करतायत ते याच्यामध्ये रोल आहे. तर नाही, आधी मी थोडक्यात तुम्हाला त्याच्याबद्दल सांगतो. आपल्या संविधानामध्ये दोन आर्टिकल आहेत. आर्टिकल एक आहे बहात्तर आणि एक आहे एकशे एकसष्ट. आर्टिकल बहात्तर सेव्हन्टी टू नुसार राष्ट्रपतींना शिक्षा कमी करण्याचा, माफ करण्याचा अधिकार आहे. मग ती शिक्षा शिक्षा कोर्ट मार्शलने दिलेली असू द्या किंवा मृत्यूदंडाची शिक्षा असू द्या, सुप्रीम प्रेसिडेंट त्याला कमी करू शकतात किंवा माफ करू शकतात. बट आर्टिकल एकशे एकसष्ट नुसार राज्यपालाला सुद्धा सेम अधिकार प्राप्त आहेत की ते शिक्षा कमी करू शकतात किंवा माफ करू शकतात. बट राज्यपाल मृत्यूदंडाची शिक्षा माफ करू शकत नाहीत. प्लस जे कोर्ट मार्शलनं दिलेली शिक्षा आहे ते त्याच्यामध्ये सुद्धा राज्यपालाला भूमिका नाहीये. तर हा फरक लक्षात घ्या एक्झामच्या दृष्टिकोनातून, कारण की त्याच्यावरती पण क्वेश्चन येऊ शकतो. तर ही जी पॅर्डन, पॉवर ऑफ पॅर्डन आहे राष्ट्रपती आणि राज्यपालांची, ती वेगळी आहे आणि हे रिमिशन वेगळं आहे. हे रिमिशन म्हणजे आयपीसी, प्रिझन ऍक्ट आणि राज्य सरकार जे काही नियम बनवतील त्याच्यानुसार हे केलं जातं. कारण की प्रिझन म्हणजे कारागृह हा स्टेट लिस्ट मधला सब्जेक्ट आहे, राज्य सूचीमधला सब्जेक्ट आहे. तर बरेचसे राज्य आपापल्या पद्धतीनुसार त्याच्यामध्ये काय करतात, प्रोव्हिजन करतात. सो आता इथे बघूया लिगल बेसिस काय. जसं मी तुम्हाला म्हटलं की remission is govern by govern by various laws, बऱ्याचशा कायद्यानुसार ते चालवलं जातं. जसं की इंडियन पिनल कोड आहे, आता ते सुद्धा बदलतंय, प्रिझन ऍक्ट आहे आणि स्टेट जे स्वतःच्या हिशोबानं कायदे बनवेल, पॉलिसीज बनवेल प्रिझनसाठी त्या गोष्टीनुसार. म्हणजे राज्याकडे पण अधिकार आहेत शिक्षा माफ करण्याकडे, कुणाकडे, राज्य सरकारकडे. तर एखाद्या व्यक्तीची शिक्षा जर माफ करायची तर त्यासाठी इलिजिबिलिटी काय असली पाहिजे. जसं असतं ना ग्रॅज्युएशन करणं एखाद्या एक्झामसाठी वगैरे, तर माफ करण्यासाठी इलिजिबिलिटी काय, तर इथे सांगितलेलं आहे typically remission is considered for prisoner who have displayed good behaviour. म्हणजे त्यांच्या पूर्ण जेलच्या कालावधीमध्ये त्यांचा बिहेवियर काय राहिलेला आहे, चांगला राहिलेला आहे आणि त्यांनी त्यांच्या शिक्षेचा एक महत्वाचा भाग पूर्ण केला आहे, सिग्निफिकंट पोर्शन पूर्ण केलेला आहे. म्हणजे समजा पंधरा वर्षाची शिक्षा आणि बारा तेरा वर्ष कंप्लीट झालीत म्हणजे एक मोठा भाग कंप्लीट झालाय आणि त्या व्यक्तीचं बिहेव गुड आहे, तर अशा वेळेस व्यक्तीला रिलीज केलं जाऊ शकतं. आता ही डिस्क्रिशनरी पॉवर आहे का, म्हणजे स्वतःच्या मनानं निर्णय घेऊ शकतं का राज्य सरकार? तर yes, the decision to grant remission is usually at discretion of the state government. State गव्हर्नमेंटच्या मर्जीने हे चालू शकतं. Often based on recommendation from prison authority and sometimes by a committee. म्हणजे एखादी समिती नेमली असेल की ह्या व्यक्तीची शिक्षा कमी करायची आहे किंवा त्या राज्यातील जी प्रिझन ऑथॉरिटी आहेत, कारागृह सांभाळणाऱ्या ज्या संस्था आहेत, त्यांनी जर सांगितलं तर राज्य सरकार असं करू शकतं. आणि चौथं महत्वाची गोष्ट याच्यामध्ये आहे पॉलिसी कन्सिडरेशन्स. आणि ह्याच्यामध्ये काय कारण सांगितलेले आहेत, व्हेरियस फॅक्टर्स सांगितलेले आहेत, जसं की नेचर ऑफ क्राईम, क्राईम कसा होता. आता समजा एखाद्या व्यक्तीनं सेल्फ डिफेन्समध्ये गुन्हा केला असेल आणि त्यांनी पंधरा वर्षापैकी बारा वर्षाची शिक्षा केली असेल तर ठीक आहे, त्याला रिलीज केलं जाऊ शकतं. पण क्राईम खूप हेनियस असेल, घाणेरडा क्राईम असेल, जसं की गँग रेप रेप आपण जे बघतो, rarest of the rare cases असतात ह्या, तर ह्याच्यामध्ये नुकसान भरपाई होत नाही. खूपच भयंकर स्वरूपाचे हे क्राईम आहेत. So the nature of crime बघणार, याच्यामध्ये काय आहे, प्रिझनर्सचं कंडक्ट इन जेल, जेलमध्ये तो कैदी कसा राहतोय ते इथे बघितलं जाणार. प्लस बाकीच्या गोष्टी जसं की जेलमध्ये खूप जास्त गर्दी झाली किंवा एखादा सण सुद्धा आलेला असेल, नॅशनल फेस्टिवल आलेला असेल एखादा, तेव्हा पण प्रिझनरला सोडलं जाऊ शकतं. तर हे काही कारण आहेत जे लक्षात राहू द्या की त्या बेसिसवरती प्रिझनरला रिलीज केलं जाऊ शकतं. पण इथं सुप्रीम कोर्टचं म्हणणं होतं की नाही, तुम्ही हे करायला नव्हतं पाहिजे, कारण की क्राईम खूपच भयानक स्वरूपाचा होता, त्याच्यामुळे इथे शिक्षेमध्ये रिलीज करणं हे योग्य नाही, म्हणून सुप्रीम कोर्टाने त्यांना वापस रिपोर्ट करायला सांगितले जेलमध्ये. आता सुप्रीम कोर्टची ओपिनियन काय आपण एकदा ते बघूया, आपल्यासाठी ती खूप महत्वाची असते. The Supreme Court has emphasized the need for objective standards in deciding cases of remission, especially for serious crime. Supreme कोर्टचं म्हणणं आहे जेव्हा काही अशा सिरियस क्राईम होत आहेत, हिनियस क्राईम होत आहेत, तर त्यासाठी काही स्टँडर्ड फिक्स असायला पाहिजेत की माफ होऊ शकते की नाही होऊ शकत, होऊ शकतं तर केव्हा होऊ शकते, यासाठी तुम्ही काय करा, काही स्टँडर्ड फिक्स करा. दुसरं, Supreme Court has indicated that the decision to grant remission should not be arbitrary. मनमानी घेतलेला डिसिजन नसू नये, राज्य सरकारनं किंवा कोणत्याही ऑथॉरिटीनं हा डिसिजन मनमानी घेतलेला नसावा. Or without proper application of mind, it should consider the nature and severity of the crime. तर ऑलवेज शिक्षा माफ करताना गुन्हा कोणता आहे आणि कशा स्वरूपाचा आहे हे देखील लक्षात घेतलं पाहिजे, हे सुप्रीम कोर्टनं सांगितलंय आणि साहजिकच सगळ्यांना हे मान्य पण होईल. In cases like the Bilkis Bano case, the Supreme Court has intervened when it felt that the decision to grant remission was not in line with the gravity of the crime. He crime स्वरूप, क्राईमचं स्वरूप हे खूप भयंकर स्वरूपाचं होतं आणि त्याच्यानुसार हे रिमिशन झालेलं नाही असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं होतं. आणि शेवटी Supreme Court stress that factors like horrendous crime nature of the crime should be considered before granting remission. तर कधीही इथून पुढे जर राज्य सरकारना एखाद्या कैद्याची शिक्षा माफ करायची असेल तर त्या कैद्यानं गुन्हा कोणत्या स्वरूपाचं केला एकदा ते कन्सिडर केलं जावं आणि मग त्यांना रिलीज केलं जावं, अशी सुप्रीम कोर्टाने याच्यावरती स्टँड घेतलेला आहे. तर I hope मित्रांनो तुम्हाला ही जी केस आहे ती थोडक्यात समजली असेल. तुमची ओपिनियन काय आहे, कारण की आता युपीएससी एमपीएससीची तयारी करणारे तुम्ही उमेदवार आहात, ॲस्पायरंट आहात, फ्युचर ब्युरोक्रॅट्स आहात, तर अशा केसेसवरती जिथं पेचीदा असतो, जिथे ओपिनियन मिळत नाहीत, अशा याच्यावरती आपण ओपिनियन नक्कीच बनवल्या पाहिजे, दिल्या पाहिजेत. तर थांबतो मित्रांनो मी तेच. Thank you so much for your participation and cooperation. Jai Hind, Jai Bharat.